नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं कैलास गावडे ब्लॉग्स या चॅनलमध्ये. बघा मित्रांनो, आपण सौर ऊर्जेचं दोन पॅनल बसवलेले आहेत. बघा, ह्या बाजूला एक आहे आणि या बाजूला एक आहे. तर मित्रांनो, याच्यावरती आपलं 7.5चं मोटर चालतं आहे आणि ऊन जर भरपूर असेल तर खूप चांगल्या प्रमाणात त्याच्यातून लाईट तयार होते. बघा, खूप मोठी पाटी आहे. आणि मित्रांनो, लाईटीचं कसं आहे माहिती का, लाईटवरचं जर मोटर जर असेल तर लाईट वगैरे टिकत नाही आणि मग रात्रीचं पाणी भरण्याची वेळ येते. आणि रात्रीचं पाणी भरायचं म्हटलं का आमच्याकडं खूप वाघांची भीती आहे आणि त्याच्यामुळे आम्ही रात्रीचं पाणी भरू शकत नाही. म्हणून आम्ही हे सौर ऊर्जेचं पंप बसवलेला आहे. आणि बघा, इथं मोटर पण चालू आहे आपलं. तर बघा, अशा पद्धतीनं आपण बसवलं आहे. तुम्हीसुद्धा मित्रांनो बसून घ्या, नसन बसवले तर हे स्कीममधून बसून भेटत आहे. आपल्या गावामध्ये, नजदीकच्या गावामध्ये जावा, ग्रामपंचायतमध्ये तलाठी ग्रामसेवकांना माहिती विचारा, सरपंचांना, आणि अशा पद्धतीचा आपण विद्युत सौर ऊर्जेचं विद्युत पंप बसून घ्या. हे पहा, इथं आपली विहीर आहे जवळ जवळच फिल्टर पण आहे पाण्याचा, आपण पाण्याचा फिल्टर पण बसवलेला आहे. आणि काय होतं आहे, आमची डाळिंबाची शेती असल्यामुळे डाळिंबाला ठिबकद्वारे पाणी द्यावं लागतं आणि दर दिवस 2 तास 3 तास असं पाणी सोडावं लागतं. आणि काही वेळेस काय होतं, रात्रीची लाईट असते, लोड शेडिंग असतं आणि लोड शेडिंग असल्यामुळे दिवसाची लाईट येत नाही, रात्रीची लाईट येते. आणि रात्रीची लाईट आल्यामुळं रात्रीचं पाणी सोडायला यायला भीती वाटते, कारण आमच्या इकडं खूप वाघ आहेत, रात्री दिवसा वाघ निघतात. आत्ताच काल परवा माझी एक शेळी पकडली, एक माझा कुत्रा पण मारला. त्याच्यामुळे रात्रीचं पाणी भरणं शेतकऱ्याला खूप कठीण झालेलं आहे आणि म्हणूनच आम्ही हे सौर ऊर्जेचं बसवलेला आहे आणि याच्यापासून मित्रांनो आमचा खूप फायदा होत आहे, कारण डाळिंबाला ठिबकद्वारे पाणी याचं ऊन पडलं की खूप चांगलं भारी चालतं, लाईट असो नसो. आणि पहिली गोष्ट म्हणजे कांद्याच्या लागवडीमध्ये यांचा आम्हाला खूप उपयोग झालेला आहे, कारण कांद्या लागवडमध्ये रात्रीचा हप्ता लाईट असली का मग दिवसाची लागवड करता येत नाही आणि मग अशा वेळेस आपल्याला ते लागवड होऊ शकत नाही आणि मग प्रॉब्लेम येतो. तर मित्रांनो, आम्हाला ह्या सौर ऊर्जेचा आम्ही उन्हापासून लाईट तयार होते याचे हे बसवल्यामुळे आम्हाला जो प्रॉब्लेम लागवडीला येत होता तो प्रॉब्लेम यावर्षी आम्हाला आला नाही, कारण आम्ही हे सौर ऊर्जेचं बसवलेलं असल्यामुळे. आणि 4-5 दिवस खूप छान मस्त अशी आम्ही लागवड ह्या सौर ऊर्जेच्या पंपापासून केलेली आहे आणि खूप छान मस्त आहे. याच्यावरती 10 या आपलं 7.5 HPचं मोटर चालतं आहे. बघा आता आपण हे पाणी चाललं, हे आपल्या तळ्याचं पाणी रिटर्न एरीमध्ये सोडलेलं आहे आणि पलीकडं मोटर चालू आहे. तर तो फिल्टर पंप आहे, त्याच्यात फिल्टर होऊन पाणी डाळिंबाच्या बागेला जातं. काय होतं, शेवाळ वगैरे असतं आणि शेवाळ वगैरे असल्यामुळे जे ड्रीप असतात ते ड्रीप बंद होतात आणि मग ड्रीप बंद झाले का ठिबकला पाणी पुढं भेटत नाही. त्याच्यामुळे तो पंप बसवलेला आहे आपण, फिल्टर पंप, त्याच्यातून पाणी फिल्टर होऊन शेताला जातं, डाळिंबाला जातं. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपली शेतीचं नियोजन आहे आणि हे पाणी डाळिंबासाठी जात आहे. तर तुम्हीसुद्धा आपली शेती, तुमची शेती जर असेल तर ह्या अशा प्रकारचं सौर ऊर्जेचं पंप तुम्ही बसवू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायचं आहे. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ असणारे शेतीविषयक माहिती लाईक करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.